ओटीटी प्लॅटफॉर्मवरून दाखवल्या जाणाऱ्या अश्लील वेबसिरीजला पायबंद घालण्यात यावा. त्यावर दाखवले जाणारे अतिरंजित, भडक, शिवराळ भाषा, नात्यांचा अनादर, पाशवी क्रूरता हे सर्वच गुन्हेगारीला प्रोत्साहित करणार आहे. त्यामुळेच अशा वेबसिरीज आणि चित्रपटांवर नियंत्रण आणि सेन्सॉर ठेवण्यासाठी केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र देण्यात आलं आहे. राज्यातील 48 खासदारांनाही संसदेमध्ये आवाज उठवण्याचेही त्यांना पत्र दिल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी शुक्रवारी दिली आहे. हा प्रकार सेन्सॉर नियंत्रणात आणला गेला नाही तर मात्र मनसे स्टाईलनं आंदोलन केलं जाईल, असा इशाराही अविनाश जाधव यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातल्या 48च्या 48 खासदारांना पत्र लिहिलेलं आहे आणि संसदेत हा विषय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. सर्वच खासदारांना आम्ही भेटणार पण आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना हे पत्र कुरिअर देखील केलेलं आहे. मला अपेक्षित आहे की यातले एक एक काही खासदार तरी या पालक आहे, पालक म्हणून हा विषय संसदेत उठवतील आणि या सगळ्यांवर बंदी घालण्यासाठी त्यांचा एक पाऊल पुढे असेल. बघा, आम्ही रस्त्यावर भांडू शकतो, आतमध्ये यात लोकांना भांडायचंय. जर त्यांच्यामधली आई वडीलपणा जर जिवंत असेल तर नक्कीच तो हा विषय संसदेत घेतील अशी आम्हाला खात्री आहे.